बोलची नाही तो.
माझ्याकडे कॅप्चर झालं ते.
तुमच्याकडे झालं बरोबर.
सेलिब्रेशन झालं का?
जल्लोष साजरा करताना.
नाही नाही नाही. लय मागे आहे अजून. चालू आहे, चालू आहे, माहिती चालू आहे ना, काळजी करू.
लक्ष्मण ओ अण्णा, अण्णा, मी काय म्हणतो हो, ती थांबा ना. ती थांबा ना 2 मिनिटं.
नाही थांबा तुम्ही अजून. ए, थांब रे, थांब ना, ए, थांब ना. ए भाऊ अक्षय थांब ना. दत्ता आला खाली. आठ आली का? आठ त्याला पारे भाऊ.
या बाजूला जरा, बाजूला जरा, बाकीच बाजूला जरा का.
शेतकरी एकजुटीचा.
एक मिनिट हा. नाही नाही बाई, इकडच्या लोकांना दिसन ना. मागच्या दिसन ना हो, जाऊ द्या. त्याच्यात काय येऊ राहिला ना आपला.
नाही नाही, त्यांना सांगा ना. हा, क्लिअर करून घ्या सगळं. हा, क्लिअर करून घेऊ दे ते. हा, क्लिअर करून घेऊ दे त्यांना.
पाणी घ्या तुम्ही. बापू पाणी द्या तुम्ही त्यांना. अजून इकडे द्या.
दीपो दीपो मी आयो.
चला उभा राहा. आता आपण तुम्हाला
त्यांची नाही, ती आपली आपली आपल्याकडे लागेल.
हो हो चालेल.
मी फक्त थोडं आभार मानतो.
बर बर बर.
आज आपण समजा दिवाळीपासून जे शेतकरी संकटात होते त्यांनी त्यांची दिवाळी अंधारात गेली. काल परवा आमचा मकर संक्रांतीचा सण हाही अंधारात, म्हणजे आम्ही मार्केट कमिटीच्या आवारात घालवला. कुटुंबाची थोडी हेळसांडणा झाली. तरी आता जो थोडा एकजुटीचा 6-7 दिवस आम्ही उपोषण केलं, 7व्या दिवशी थोडा उपोषणाचा ट्रॅक बदलला, कारण संभाव्य आंदोलन हे थोडं वेगळ्या दिशेने नेऊन आमचं कुठंतरी शेतकऱ्यांचं भलं व्हावं यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करत होतो. भले पैसे माझे किती कमी असेल किती जास्त असेल हा भाग नाही, पण कमीत कमी 400 शेतकरी, त्यांचे कुटुंब, त्यांचे मुलं बाळं, शिक्षण याचा विचार करून थोडा आम्ही 7-8 जणांनी रात्री थोडा वेगळा विचार केला आणि त्याच्यातून आज हे भवितव्य सगळं तसेच घडलं. त्याच्यात ज्ञात अज्ञात ज्यांनी आम्हाला साथ दिली अशा सर्वांचं, सर्व संघटनांचं आणि सर्व नागरिकांचं मी माझ्या वतीने आभार मानतो.
इकडे तोंड करा इकडे पब्लिक जास्त आहे.
आवाज येतो सगळ्यात क्लिअर आला पाहिजे ना, मुद्दे कळाले पाहिजे.
या ठिकाणी उपस्थित आदरणीय अण्णा जातेताई, मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय रामहरी बापू, कल्याण पाटील जगताप, गणेश भाऊ, आबा, उल्हास भाऊ, प्रशांत पाटील या आंदोलनात अतिशय हिरिरीने सहभाग घेतला आणि शेतकऱ्याला न्याय मिळावा या दृष्टीने सतत आंदोलनात लक्ष ठेवून असणारे ज्येष्ठ नेते चंद्रकांत कटारे, त्याचबरोबर शेतकरी नेते, शेतकरी संपाचे जनक आदरणीय धनुभाऊ धोरडे, त्याचबरोबर नंदूभाऊ, दशरथ अण्णा मार्केट कमिटी संचालक, बद्री अण्णा, सीताराम पाटील भराडे, आमचे काकाश्री शंकर पाटील तांबे, प्रशांत पाटील मगर, त्याचबरोबर या आंदोलनात ज्यांचं खरोखर आंदोलनाचा पिंड ज्याला म्हणता येईल, ज्या माणसाला अन्याय कोणावर सहन होत नाही असे अजय पाटील साळुंके, या ठिकाणी उपस्थित प्रलंबित कांदा पेमेंट असणारे सर्व बाळासाहेबजी जानराव, या ठिकाणी उपस्थित सर्व कांदा पेमेंट धारक सर्व शेतकरी, तसेच या आंदोलनाला ज्यांनी ज्यांनी साथ दिली, भेट दिली, हे आंदोलन यशस्वी व्हावं किंवा शेतकऱ्याला पैसे मिळावे याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले ते सर्वच या ठिकाणी प्रामुख्याने सांगायचं म्हणलं तर हे आंदोलन काय कुठल्या राजकारणासाठी याच्यासाठी नाही किंवा या आंदोलनात बापू पैसे नसतेच भेटले तर शेतकरी भिकारी होईल अशातला काही भाग नव्हता. परंतु कुठं बी आपण बघतो सदा शेतकऱ्याला सोडून द्यायचं, सहज आम्हाला येतं तिथे यायचं, कोणी यायचं, अरे 8-10 कोटी तिथं सोडून दिले, 8-10 कोटीत अरे का रे बाबा आम्ही काय 2 नंबर धंदे केले काय, त्या व्यापाऱ्यानं 8 कोटी बुडवलं त्याचं काहीच नाही झालं, यांना 15 कोटी बुडवलं त्याचं काहीच नाही झालं. हा पायंडा कुठंतरी मोडीत काढायचा होता, कोणाचं मन दुखवायचा. आदरणीय बापू असं आपले आजोबाच्या वयाचे माणसं आहे, फक्त हा उद्देश फक्त एक शेतकऱ्याचा होता. त्याच्यात अनेक अडचणी मार्केट कमिटी पुढे आहे या आम्ही बी समजून घेतलं. मार्केट कमिटी पुढं अडचण नाही अशातलं काही भाग नाही, या अशी परिस्थिती अपवादात्मक राहते. परंतु आमचं जे म्हणणं होतं, झाल्या चुका मार्केट कमिटीची असेल, 24 तासाची चूक शेतकऱ्याची असेल, पण जिथं तिथं आपल्याला प्रत्येक गोष्टीत राजकारण करायची जी सवय लागली त्याच्यामुळं गुंता अजून वाढत जातो, कमी होत नाही. परंतु जे झालं ते झालं. आता याच्यातून जो 10 तारखेला सगळ्यात पहिले आम्ही तिथे गेलो, परंतु शेतकरी आक्रमक असतात, काय होतीन काय बोलतीन या हिशोबानं संचालक मंडळ कोणीच उपस्थित नव्हतं. आम्ही 12-1 वाजेपर्यंत थांबलो, उपोषणाला बसलो. तिथं बसलो, त्यांना पत्र कसं देत्या काय देत्या, टेक्निकल अडचणी ते काही करायला तयार नाही. नियम माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक वाटतं का लोक नियमासाठी नाही, नियम लोकासाठी. तर याच्यात खरोखर काहीतरी बदल व्हायला पाहिजे. आणि बापू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहे, आम्हाला छोट्या छोट्या अपेक्षा आहे. एक तुम्ही त्या व्यापाऱ्याकडून त्याचं सर्व भांडवल गोळा केलं तर 32 लाख झालं, त्याला थोडं 2-3 दिवसा मिळून थोडं रिमाइंड, त्याचं भांडवल किती, त्याचं देणं बाकी किती राहिलं, हे थोडं बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आता तिथं शेतकरी भेटायला येत होते, एक एकदम किरकोळ किरकोळ गोष्टी, पण त्या शेतकऱ्यालाच आडत हमालचा विषय राहिला. कांद्याचं ट्रॅक्टर हायड्रोलिकनं वर होतं, मापडी आणि हमाली मिळून 13 रुपये तिथं द्यायची आणि प्लेट काट्याचे पैसे आम्हीच भरायचे, म्हणजे 18% कुठंतरी ते असं होऊ राहिलं. जिथं जे ट्रॅक्टर येणावर होतं हायड्रोलिकनं त्याचा काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. तिथे जर 200 आणि 250 रुपये वाचत असेल तो त्याच्या पोराला खाऊन येईन ना. बरं, 200-250-300 रुपयाची किंमत लई मोठी आहे. घरी ट्रॅक्टर भरते लोक, थोडंफार समजून घ्या. इथून पुढच्या काळात जे झालं असेल, परंतु हे जे झालं याच्यात शेतकऱ्याचा, आणि बघा आजही बघा चुका शेतकऱ्याची एक नाही, परंतु कुठंतरी शेतकऱ्यालाच माघार घ्यावं लागली. पण बाजार समिती असन, आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी असन, आदरणीय आमदार साहेब असतील, आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी असतील, आदरणीय बापू असन, त्यांचं संचालक मंडळ असन, यांनी 100% जो अन्याय होत राहतो तो न करता आपल्याला परवा दिवशीपासून जे 1 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबरचे जे शेतकरी आहे, त्याला परवा दिवशीपासून आपण 40% रक्कम देणार आणि जी उर्वरित 60% रक्कम आहे, आता विषयच असा गुतागुतीचा असल्यामुळे आणि आपण बी, मी तर इथं बसायचोच, माझ्या घरी कोणी करणार आहे म्हणून, पण तुम्ही बी यायचे दररोज, कामधंद्याचे दिवस आहे. पण मार्केट कमिटीला मी प्रार्थना करतो की या 40 दिवसात जी वेळ सांग झाली याचा पाठपुरावा करा. आजचा दिवस हुकला म्हणून असं करू नका. हा, आणि दुसरी गोष्ट, हे 40%वर तर आम्ही समाधान आहे, आमची जिथं गरज लागेल तिथं करू. ह्या 60%साठी मार्केट कमिटीचा पाठपुरावा करीन मी, आणि आपल्याला सगळ्याला सुद्धा हे 60% सुद्धा सोडायचे नाही. आणि हे पहिलं उदाहरण राहील, अशी डुबी आणल्यानंतर 100% पैसे काढले हे महाराष्ट्रात आपल्या वैजापूरचेच बरेच उदाहरण आहे. 8-8, 10-10 कोटी परत सांगून दिलं, तुम्ही 24 तासात तक्रार केली नाही, तुम्ही येऊ नका. परंतु ही सवय मोडली पाहिजे. ठीक आहे, एखाद्याला लागत नसेल पण संघर्ष केला पाहिजे आपल्या कष्टाचे पैसे.
मी या आंदोलनामध्ये, हे पहा, आंदोलन आहे, आंदोलनाची भाषा आहे, कोणाची काय बांधाला बांध नाही, तुम्ही माय बांध रेटेल नाही, मी तुमचे नाही. पण जसं जसं होतं तुम्हाला बाजार समितीचं, मला आमच्या शेतकऱ्याचं, कोणाकडून माझ्यापेक्षा वयानं जास्त माणसं असणाऱ्या लोकांचं जर अपमान झाला असेल, मी त्यांची माफी मागतो. कोणाचं मन दुखवलं असेल त्याची माफी मागतो. पुनश्च विनंती करतो की तुम्ही प्रयत्न करा आणि आम्ही सुद्धा आमचे प्रयत्न सोडणार नाही. तर परवा दिवशीपासून आपण आपले आपले 40% टप्प्याटप्प्यानं 2-3 दिवसात वाटप होईल.
बरोबर.
हा. हा. चालेल चालेल ना, चालेल. आम्ही 4-5 जण येतो. मग आपण काय करू, एक 2 3 100-100 शेतकऱ्याचे ग्रुप करून ग्रुप ते ठरवू. हा ते ठरवू, पण सगळ्यात शेवट मी पैसे घेईन, त्याच्यात काही विषय नाही.
बाजार समितीचाच वाटा.
नाही नाही, हे पहा, मी काय म्हणतो माहिती का, बरं का, बरं
मार्केट कमिटीतच देण्यात यावा ते.
नाही नाही, बोलू शेतकऱ्याला बोलू द्या ना हो तुम्ही.
ऐका ना, त्याच्यात आहे ना आता
हा मग बोलू द्या ना, सगळ्याला बोलू द्या ना, मन मोकळे होऊ द्या ना.
हे पहा,
एक दोघांनी निर्णय काय घेऊ राहिले?
हे पहा बापू, याच्यात बर का, भैया ऐका ना, बर का ऐका ना, हे पहा, याचा प्रश्न असा आहे बर का, या प्रत्येक ठिकाणी मी जसं म्हणलो ना, टरबूजावर सुरी पडली तरी टरबूज चिरत, आणि सुरीवर टरबूज पडलं तरी पण आपण जर रोखपट्ट्याची बोली करावा, आपले 2200 जाणारी मक्का 1700 जाते.
मग समस्या ऐकू द्या ना.
त्याच्यामुळं फक्त काय होतं, त्या व्यापाऱ्याची पत थोडं लक्ष ठेवलं पाहिजे. एवढा असा 2-3 कोटीचा नाही. आणि विशेष म्हणजे तो व्यापारी आपल्या डोळ्यादेखत गाडी विकतो, जमीन विकतो, त्याच्याकडे काहीच नाही. अशा व्यापाऱ्यावर थोडं लक्ष ठेवलं पाहिजे बारकाईनं. बाकी ज्याच्याकडे भांडवल आहे, त्याची प्रॉपर्टी आहे, अशा व्यापाऱ्याचं. आणि हा जो वायदे बाजार आहे हा चालणारच नाही करावा. आपण जर रोख म्हणावा तर आपलंच मुंडकं कापणार आहे. रोख म्हणलं तर 2-3 जे राहते पैसेवाले ते 2200ची मग 1700ला घेते. त्याच्यामुळं आपण असं नाही म्हणू शकत, करा, परंतु त्याच्यावर थोडं लक्ष ठेवलं पाहिजे. 10-5% जे असन त्याचे त्या लिमिटच्या बाहेर जाता कामा नाही बापू.
त्याचे डिपॉझिट एवढंच माल खरेदी करायला लावा.
बरेच आता हे पहा, अनुभवातूनच शिकतो. जसं चालू आहे मार्केट कमिटी बी सहकार्य करीन, आपण त्यांना करू, पण पुढच्या 60% बापू आपल्याला सगळ्याला प्रयत्न करावा लागेल, आम्हाला तर करावंच लागेल.
अडीच आहे ना बरं का गणेश भाऊ, गणेश भाऊ.
शेतकरी नेते धनंजय भाऊ धोरडे असतं, राजू पाटील असतं, सीताराम पाटील.
नंदू भाऊ, आपल्या सगळ्याला निदान हे एक उदाहरण सेट होईल. शेतकरी सोडणार नाही. कोणी यावा आणि शेतकऱ्याला बुडवावा, त्याला त्याच्या मागे त्याचे उद्योग राहते. पण असं काही नाही, एखादं आपलं जास्त झालं तर दान करू, पण असे कोणाला आपल्या कष्टाचे पैसे सोडायचे नाही इथून पुढं. एवढी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपले.
सर्वांचे आभार मानून आजचं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.